मॉडेल हायस्कूलपासून जुन्या पोलीस स्टेशनपर्यंत डिव्हायडर डी पी आर प्रमाणे दीड मीटर म्हणजे पावणे पाच फूट ठेवण्यात आला. मात्र नगर परिषद ते वर्धा रोड की पॉईंटपर्यंत केवळ दोन फुटाचा डिव्हायडर केला जात असल्याने नागरिकांना नाराजी आहे. हे लक्षात घेऊन आमदार dadaraokeche यांनी काम थांबवून डी पी आर प्रमाणे डिव्हायडर घेण्याचे निर्देश दिले. तरीही काम न थांबल्याने संघर्ष समितीविरोधात असंतोष वाढला. त्यानंतर संघर्ष समिती बरखास्त करून जनआक्रोश समिती स्थापन करण्यात आली. समितीने लगेच आमदार केचे यांना थांबवून निवेदन दिले आणि दीड मीटर डिव्हायडरची मागणी केली. आमदारांनी प्रशासनाशी चर्चा करून किमान चार फुटाचा डिव्हायडर करण्याचा तोडगा काढला. दरम्यान खासदार amarkale यांनी देखील काम लवकर सुरू करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. काही तांत्रिक अडचणी असल्यास त्या सर्वांच्या उपस्थितीत दूर करण्याचं आश्वासन दिलं. परंतु तिसरा दिवस उलटूनही काम सुरू झालेले नाही. आता पुन्हा एकदा एकवीस जून रोजी जनआक्रोश समितीने dadaraokeche यांना निवेदन देत काम त्वरित सुरू करण्याची मागणी केली आहे. Arviला प्रत्येक विकास कामात विघ्न का येत आहे असा सवाल आता जनतेत उपस्थित होतोय. दोन आमदार असताना प्रतिस्पर्धा नाही ना? शाळा सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीस अडथळा होतोय. मग Arvi तळेगाव रोडचं काम लवकर सुरू होणार का?